तोंडाला रुमाल लावून चड्डीवर एन्ट्री, मंदिरामधून चांदीच्या पादुका, गणेशमूर्ती, दान रक्कम पळवली. जळगावात चड्डी गँगचा धुमाकूळ. जळगावमधील एक धक्कादायक घटना समोर येते. जळगाव शहरात चड्डी गँगने धुमाकूळ घातलाय. चड्डी गँगने जळगाव शहरातील दोन मंदिरामधून चांदीच्या पादुका, गणपती मूर्ती, दान रक्कम लांबवल्याचं समोर आलंय. तसेच चोरट्यांच्या हातात चॉपर, चाकू, तलवार यासारखे शस्त्र देखील असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी दिली आहे. एकाच ठिकाणी चार ठिकाणी एकाच रात्री चोरी झाल्याने परिसरातील नागरिक देखील आता भयभीत झाले आहेत. जळगाव शहरात मध्यरात्रीच्या वेळी मंदिराचा कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी दोन मंदिरांमधून चांदीच्या पादुका, मूर्ती, दानपेटीतील रक्कम आणि इतर साहित्य चोरून नेलं. तर तिसऱ्या मंदिरात त्यांच्या हाती काहीच न लागल्याने तिथून पेन ड्राईव्ह चोरून नेला. शिवाय बाहेर गेलेल्यांकडे घरफोडी केली. ही घटना मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास रायसोनी नगरात घडली. एकाच रात्री चार ठिकाणी चोरी झाल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. तसेच तोंडाला मास्क लावून, रुमाल लावून केवळ चड्डीवर असलेले चौघेही चोरटे परप्रांतीय असल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात येतो आहे. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.